वसंतदादा मार्केट यार्डमधून हळदीवरील खास विशेष रिपोर्ट. जगाच्या बाजारात कुठेही गेलं की सांगली म्हटले की हळद अशी खास ओळख. सांगलीचे आणि हळदीचे नाते वर्षानुवर्षे आपण बघत आलो. वसंतदादा मार्केट यार्ड येथे दक्षिण भारतातून आलेली हळद उतरवली जाते आणि इथल्या अनेक कारखान्यांच्या मध्ये प्रक्रिया करून देशभरातील बाजारपेठांमध्ये ती पोहोचवली जाते. हजारो हमाल, सोनाईदार, व्यापारी, शेतकरी, असंख्य वाहतूकदार या सगळ्यांचा चरितार्थ या हळदीवर चालत असतो आणि सांगलीची एक वेगळी ओळख म्हणून हळदीला एक मान्यता मिळते. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात मात्र हिंगोली आणि वसमत या बाजारपेठा यांनी अत्यंत प्रभावीपणे आपला ब्रँड म्हणून तयार करण्याचा प्रयत्न केला. हळद प्रक्रिया करणारे उद्योग, हळदीचे उत्पादन, बाजार या सर्व बाजूस हिंगोली आणि वसमत सांगलीला ओव्हरटेक करून पुढे जात आहे. महाराष्ट्र शासनाने हळद संशोधन केंद्र वसमतला मंजूर केल्यामुळे सांगलीच्या दुर्गावलीला धक्का बसतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा वेळेला सांगलीची हळद टिकावी आणि वाढावी, तोच लौकिक कायम राहावा यासाठी नियोजनपूर्वक काम करण्याची गरज आहे. त्यासाठी सर्वांनीच पुढाकार घेणे गरजेचे आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.